काल आपण बऱ्यापैकी वैरण आज बांधल्या, आज आणि वैरण एवढी आल्या. तर ही अशी पेंड्या बांधायला चालू आहे ते बघा, ही अशा ही आता आत घ्यायचे सगळे, एवढं बांधून झालंय. आणि नानांचं आज काय गणित कळणार, नानाने अजून कडी घातल्या. किती वाजले? पाच सव्वा पाच वाजले. नानाने काय अजून कडी काढलेला नाही, हे काय नानाचं. आणि यांची काय लक्षणं वेगळीच आहेत. आज महाराज भक्तीच साहेब
का माराय बघते ती न्हा की मला बाहेर.
बाहेर उद्याच्याला हा महत्वाचा सांगायला राहिलो, उद्याच्याला आपण जायचं आहे चोराडी. <laughs> गावात नाव देणार येत नाही माझ्या लवकर. चोराडी ते जाणार आहे. चला तर गाडी नोंदवल्या. आणि हे बघा साहेब इकडे रायबा शेठ. तर विषय कसा काय झाला आज अचानक, म्हणजे अचानक नाही, दोन तीन दिवस हे विंगाचं मैदान कॅन्सल झालं का, मग तवाच मग आता कुठलं मैदान करायचं, तर त्या चोराडीचं मैदान पडलं चोराडी.
हम्म चोराडी हा असू देल काय आता.
मग मग तिथं मग जे विंगात आपण पायरा केलेला, मग ते जर आपण आदत आदत कोंड आहे ते घेऊन जायचं ह्याच्याबरोबर
म्हणजे स्पर्धा कशी आहे तर एक दुसरा एक आदत अशी स्पर्धा आहे.
एक दिवस. हो
तर आपल्या बाजीबरोबर अजून एक आहे नंदी, तो तुम्हाला उद्या समजेलच, म्हणजे तो व्हिडिओ उद्या येईल परवा येईल काय माहित नाही.
उद्या संपेल. आणि आता ऑनलाईन लॉट पडायला चालू होतील. आपली ना गाडी आहे त्या नावानं नोंदवल्या, श्री बाळूमामा प्रसन्न कुमारी श्रीषा तेजस्वी सुशांत निकम ह्या नावानं. आणि एक महत्वाचं, ती पण गाडी नोंदवणार आहेत, ती कुठल्या नावानं नोंदवणार आहेत हे काय माहित नाही. आणि गाडी आपली कवा पळणार आहे ही तुम्हाला उद्याच सांगतो, कारण की मागल्या वेळेस मागल्या मागल्या वेळेस कसं अड्ड्याला झालं, त्यांनी दोन वेळा नोंदवलेली आणि आपण दोन वेळा नोंदवली, असं चार वेळा झालं. आणि कुठल्या गटात खेळायचीच कळणार. मी म्हटलं बावन्न नंबर गटात खेळायचे, तोवर मित्र म्हणला नाही सहा नंबर गटात खेळायचे. त्यामुळे इतकी गडबड झाली, मग त्यात लय धावपळ झाली. याला खाली कसा नेला, परत त्यांनी पण त्या पहिल्या नदीच मालक आहे का नाही, त्यांनी पण कसा नेला, लय गडबडीत नेला असं खाली.
हम्म
त्यामुळं ह्यावेळेस काय आपण गडबड करायची नाही, ह्यावेळेस व्यवस्थितच न्यायचं. म्हणून कुठल्या गटात गाडी खेळणार आहे ते शंभर टक्के तुम्हाला उद्या सकाळी कम्युनिटी पोस्ट करून सांगतो की असं अशी गाडी त्या गटात खेळणार आहे. ही साहेब कुठं आली तुम्हाला गाडून?
माझ्या जवळ पाक ही झालं रायबागत काम, तिकडे पिल्लू माझं.
ए सर बाजी बाजी.
ए पिल्या पिल्या,
आणि एक महत्वाचं, काल आपण व्हिडिओ टाकले आता वायदीविषयी, इतक्या छान छान कमेंट आल्या. आपण फक्त काय विचारलेलं त्यात की वायदी द्यायची का नाही,
याविषयी आमचं मत काय आहे?
मत काय आहे हे आमचं वैयक्तिक त्याविषयी.
हम्म
तर तो व्हिडिओ लवकरच दोन तीन दिवसात येईल, कारण की उद्या अचानक मैदान आणि महत्वाचं उद्या रविवार
उद्या मैदान असल्यामुळे आणि बरोबर रविवारीच कसं काय अड्डा निघतोय काही समजेना झालंय.
आणि रायबा शेठ व्यसन काय डोसकं चाललं ना माझं,
आता नऊ महिन्याचा होणार ह्या एकतीस तारखेला आणि दहावा महिना लागणार आहे बहुतेक, त्याला दहाव्या महिन्यातच व्यसन जाणार आहे.
म्हणून तर व्यसन आता काय झाले विषय, व्यसन आणून ठेवले मी, आता दाखवली असते पण नाना आलं तर टायमिंग मध्ये बाहेर, तर व्यसन दाखवते, व्यसन इथं ठेवले मी आता, ती काय फुल आतून कडी घातल्या ना मग ती व्यसन पण दाखवूया.
हम्म होय नानांचं आता कधी येतील तर बाई.
आणि महत्वाचं उद्या कसं करायचं,
बरोबर आहे. आणि ती व्यसन दाखवायची. आणि अजून एक म्हणजे इथं आपण सीसीटीव्ही लावलायच, पण अजून एक सीसीटीव्ही इथं उभा राहिलाय, दिसला का?
हो कुठं तो काय मस्त तिथे सीसीटीव्ही.
हा काय हा म्हणजे लगेच तुमच्याकडे बघितलं तर इथे एक सीसीटीव्ही, असे दोन सीसीटीव्ही आहेत आपल्याजवळ. <laughs>
काय करायचं काय उद्या त्याला मी त्यासनी बोललोय, जे व्यसन टोचते का नाही त्यासनी बोललोय सात वाजता टोचूया लवकर.
पण सात वाजता टोचायला जर लवकर अड्डा आला म्हणजे काय म्हणायचं ते नंबर आला आणि गाव किती लांब आहे, तुम्हाला इथनं सहाला निघालं पाहिजे.
होय, मग ते आज संध्याकाळी आपल्याला कळत.
तुम्हाला एका दादांनी काय सांगितलं, तुम्ही ज्या मैदानात नेता तिथं नेऊन म्हणजे बाजीला निदान एक तास दीड तास तरी आराम पाहिजे प्रवास केलेला.
होय रे बाळा.
ओ नको मारल.
आणि भाजी आपले असे पाहिजे असे म्हणजे असा प्रेशर ना लय पळतो आणि किती प्रेशर बरं बा. आणि ती रायबा शेठ आणि रायबा शेठचं ग उद्या ना टोचायचं
हाय का तर आता आता नाही उद्या होऊ हो
आता किती गट नंबर येतो त्याच्यावर राहील. तर समजा पंचवीस तीसच्या पुढे जर आला तर शंभर टक्के नाक टोचायचा.
चालते की
आणि बाहेर जर पाच सहा वर जर आला तर मग अवघड आहे. आणि ते आपल्या रायबा शेठ.
मारतोच काय रायबा का नाही पाहिजेच का पिल्या ओ पिल्लू पिल्लू माझी चिंगे ग चिंगू का ग तुम्हाला सारखी हसणी खुई झालीस तू
हा तुम्हाला काय करतील काय? हे बघा इकडं काय आहे का बरं ऐक की महत्वाचं, उद्याच्याला मैदानात आपण मायलाच गेलो कसं गेलो आपलं आपल्याला माहीत.
काय?
त्यावेळेस व्यवस्थित तयारी करून जायचे आहे. आपल्या फॅमिलीला विचार की ग की मैदानात जायच्या वेळेस एक दोन तास आधी म्हणजे कशी तयारी करायची, कारण की आपण या क्षेत्रात नवीनच आहे आणि मोठ्या मैदानात मायलाच गेलो विंगात पहिल्यांदाच, तेव्हा काय काय म्हणजे मलाच कळत नव्हतं काय चाललंय काय करतोय आपण.
होय.
मग तोच विषय आहे. आणि साहेब का माझ्या ठिकाणी काय करणार मग ते व्यसन का टोचणार आहेस मला खरं सांग, किती किती कळू तुझे मला असं म्हणते माझ्या पण आहे त्याला खरंच मग तिथे मागं लागला मला व्यसन तो व्यसन टोच.
मला बाहेरच नेत नाही सा तुम्ही. मया पण आहे आणि मधनच. <laughs>
हा मग आता ह्याच्याकडे जाऊ काय ह्याच्याकडे जाऊ, ह्यो पण खवा ह्यो पण का मारायला लागला काय कळलं. आता माझी न्यायचा उद्या मैदानात.
हो
मग त्याची पूर्वतयारी एक दोन तास आधीची पूर्वतयारी सांगा कमेंटमध्ये नक्की, म्हणजे बैलाला काय काय करायचं असते दोन तास आधी, म्हणजे पाणी किती द्यायचं, वैरण किती द्यायचं, खाद्य किती ठेवायचं वगैरे वगैरे सगळं. तर उद्या बघा भाजी आपली भाजी शेट कशी करतील. उद्या लवकरच गेलं पाहिजे, काय नियोजन करायचं काय करायचं. रायबाशेटचं काय कर, रायबाशेटला व्यसन किती दिवस
कसं असतं योग आल्याशिवाय कुठल्या गोष्टी होत नाहीत, त्याचा योग यायचा आहे अजून.
मला पण तिथं वाटायला लागले उद्या पण येऊ येऊ शकतो योग, कारण की त्यांनी सांगितलं की सात वाजता सकाळी, मग त्यांनीच व्यसन आणून दिले त्यांनीच.
कुणी?
मी आणलेलं नाही, मी रानात येताना त्यांनी हाक मारली, थांब थांब म्हणते ते व्यसन घेऊन जा ठेवता त्यांचं तेच घेऊन आले.
होय हां. आणि बाजीची पण बदलायची आहे ना
भाजी जाताना भाजी भाजी बदलायला वेळ लागत नाही, एवढं मैदान करून आले बदला. आता उद्या ऊन पाणी सकाळी
उद्याच्याला आपल्यात महाळ.
महाळ
माझी उद्या खरी कसरत आहे सकाळी.
मग चालतंय. मग आता आम्हाला एवढं कमेंटमध्ये सांगा नक्की की मैदानात जायच्या आधी ची पूर्वतयारी, एक दोन तास आधीची पूर्वतयारी काय काय करायचं असते.
प्रकारे कडी काढलेली आहे. हा
तर त्या आका मारून मारून असं खुनवलं दादाच मी या आकडी काढा. तर ही व्यसन आणली आहे रायबाशेतला. उद्या त्याला सात वाजता शंभर टक्के प्रयत्न करणारच आहे, शंभर टक्के टोचायचा. पोर पण येतील. आणि ही अशी काल वैरण आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये, आता कालचा व्हिडिओ काय आज सोडणार नाही, कारण की तर आम्ही कालचा व्हिडिओ जो केलाय आज सोडायचा, आज सोडायचा का आता तो काय आज सोडणार नाही, तो आता दोन दिवसांनी सोडणार.
हा हम्म.
मग काल अशी आम्ही वैरण रचून घेतलेली, ती अशी जागा केल्या
हो, हे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत पण दिसेल इथं वैरण रचलेली.
तरी शहरात केलं चालू. आता बाहेरनंच असं करायला लागली ती करू ते काय एवढं एका पिंडी खाल्ली म्हणून काय होते.
काय
मग आता सगळं रचून घेणार आहे. बाहेरची तुम्ही वैरण बघितल्या नाही ती सगळी दाखवा वैरण.
आणि राधुकली राधा आणि राधाची
आणि राधा राधाला मम्मी सोडायचा प्यायला. चला. आणि उद्या चोराड्यामध्ये ती पण ते नोंदवणार आहेत गाडी, आणि आपण पण नोंदवायचे. आपण नोंदवल्यास त्यांनी पण नोंदवली असेल. आता दोघातला कुठला गट नंबर खेळायचा ही तुम्हाला उद्या कम्युनिटी पोस्टमध्ये नक्की सांगतो, किती नंबर गटात गाडी खेळणार आणि कुठल्या तासात, कारण मागल्या वेळेस गत घोळ नको म्हणून सकाळी सांगतो तुम्हाला. आपल्या पावती क्रमांक किती आहे का?
एकशे अठ्ठावीस त्रेपन्न.
एकशे त्रेपन्न. एकशे त्रेपन्न पावती क्रमांक आहे आपला. श्री बाळूमामा प्रसन्न कुमारी कुमारी श्रीषा सुशांत सवारी श्रीषा तेजस्वी सुशांत निकम.
तुमच्या इथे असेल की.
मथुरा नाही बाहेर.
आणि अशी वैरण. आणि मथुर आला बाहेर, छोटा मथुर याच्यात रचून. तर हे सगळं घेतो रचून आणि अशी पावती नोंदवल्या.
तर ही आहे पावती, चोराडेच नाव आहे.
श्री बाळूमामा प्रसन्न कुमारी श्रीषा तेजस्वी सुशांत निकम शेने, पावती क्रमांक एकशे त्रेपन्न. आता त्यांचा काय पावती क्रमांक येतोय ते बघून कम्युनिटी पोस्ट टाकतो आणि कुठल्या गटात गाडी खेळणार आहे ती पण तुम्हाला सांगतो. तर अशा वैरण घेतो सगळी रचून, ड्रेस कोड बदलतो. तर ही पोरं घेऊन गेलेली सुलतानला चालवायला, ही आणून दिली तीन
हम्म, आता तर आता त्यांची सुद्धा पावती आलेली आहे. तर पावती नंबर आहे तीनशे छप्पन्न आणि त्यांनी नोंदवलेली आहे श्री जवळ ज्योतिबा प्रसन्न विंग.
विंग. चला तर बघूया आता, कारण की आता व्हिडिओ मी सोडणारच होतो तेवढ्यात पावती आली. आता ती याच्यात ॲड करतो आपल्या पावतीजवळ.
हो
ही घेतो आता. कितीला एक पिंडी माहिती आहे का? ऐंशी रुपयाला एक पिंडी. व्यायाम लागला त्याला.
पण चांगले कसं आपला रायबा अजून दूध पितो.
आणि
ही विश्वसुंदरी
या मॅडमला दुधाला सोडा, कशाला पण सोडा, कायम कायम पुण्या याच्यात असते त्या मूडमध्ये.
नुसत्या उड्या
थांब की
आता आणि बसत्या काय पाटीव. <laughs> काय ग चिंगे, आणि वजन देत नाही अजिबात.
नाही, इकडे इकडे ये राधा, तुझंच आहे म्हणून आम्हाला हे असं आहे म्हणून कधी दूध काढत नाही देशी गाई, कारण की यांची पोट भरली पाहिजे.
अहो हो आणि आपली राधा म्हणजे छान आहे, सुदृढ आहे. अहो, आणि आता काय होणार आहे माहिती आहे का, राधा उंच होणार आहे.
आणि पण कमेंट वाचूनच केलं बरं का आपण. असं कमेंट आले, दादा दोरी खा कधीच खाली सोडायची नसते, दोरी गाईच्या अंगावर टाकायची.
बघा दादांना किती कळायला लागले.
रायबा शिरवळ. आणि साहेब खावा लवकर, उद्या जरा वैरण कमी मिळणार आहे तुम्हाला.
होय, उद्या आता आज बघून घ्या आपला बाजी कसा दिसतोय.
आणि उद्या बघ कसा दिसतो
उद्याच्याला ही सगळं
एका दिवसात तिथं जाई होते.
काही रागच आहे, रागात आहे आज.
आज रागात आहे, त्याला कळालं बघ उद्या जायचं आहे.
ह्याला बहुतेक कळाले उद्या जायचं आहे.
उद्या त्याला मैदानात आहेत काय?
तर चोरा तर ड्रेस कोड बदललाय.
लाखाच्या मैदानाला लाखो मध्ये माणसं मागायची.
<laughs>
त्याचं काय सांगते?
शेणातच काय सांगताय?
आपण नाही बाबा कधी असतील, कारण आपण खातच नाही.
दुपार हाका मारतो की गाडीचा तास गेला.
कुठं ग?
देवळापाशी.
मोठी गाडी काय?
हा.
त्यामुळं चाललंय. आता मी घेतो आत बराबरा.
श्रीषा उठ.
ती त्या बाजूला चल. आणि कवळा उसाय त्यामुळे लय झाड लागतो.
मग चालतंय, व्हिडिओ आपण आता इथंच थांबूया.
हो, खाते वगैरे जातो आणि आपल्या भाजीसाठी काय तुमच्या आशीर्वादानं भाजी पाळणार सगळ्यांच्या. हा, गाडी पाळते आपल्या हातानं.
फक्त गाडी फॉल नाही झाली पाहिजे. मस्त आहे, बरोबर आहे.
चला.
चालतंय, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.